व्हायरल. पुन्हा एकदा परत मैदानामध्ये.
तोच सरा तोच जोश घेऊन कमबॅक करायला निघालाय मंदार वागदरे.
बरोबर.
त्याची साथ द्याला ऋग्वेद नर.
हे कवल्या कवल्या, हे कवल्या जाम याला मिळतात.
मंदार प्रोफेशनल झाला रे. मंदारचा लुक दाखव की.
अजून किती मासे भेटलेत हे बघा. चढणीचे मासे पकडण्याची वेगळीच मजा. थांब थांब, एवढा वेळ करतो. हे घाण काढायचे.
हेच काढलं रे त्यांनी.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कोकणामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. बघताय माझ्या मागे जोरदार पाऊस आणि चढणीचे मासे ही पकडण्याची वेगळीच मजा असते. ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही आता आलोय नदीवरती. हे बघा, आणि अजून एवढा पाऊस नाही जोरात, तरीसुद्धा मासे यायला सुरुवात झाली. म्हणजे चढणीचे मासे कसे पकडले जातात आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. तर चला तर मग पाहूया.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सर्वे करा,
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बघा मित्रांनो, अजूनपर्यंत एवढे मासे भेटलेत. पोरं पकडतात, आता दाखवतो आम्ही तुम्हाला. हे बघा, हे अशी हे मासे कुठे आहेत? मासे हे दे दे इकडे दे, ए इकडे दे, अरे इकडे दे. ए उघड मला.
अरे बाबलू काय लावलं? रांडे सांगतात आम्ही इथे नाही येतो.
ये बाबा, ये बाबा, याला बनायचं, याला बनाय. अरे बबलू लागत, बबलू आला. अरे बबलू आला, अरे बबलू आला, मी आलो. अरे बबलू इकडे गेला, वर कर जरा. ए बबलू, अरे बबलू.
ए पार्शल एक नंबर.
मला उडतोय, ए, बाबा, इथं माझा उडतोय बाबा.
याला इकडे दाखव. अरे माझी छत्री तिथं गाडी आहे की.
कोपऱ्याला लाव, कोपऱ्याला लाव.
ए याला आहे, याला आहे, पकड पकड मंदार, ए पकड.
बापू पडतो तुला. हे मंदार, बापू शोधतो तुला, बापू शोधतो तुला, विचारतोय मंदार कुठं आहे? मेला, मेला मंदार, मेला.
मासेमारी आले आहेत.
आपला बबलू आलाय. किती मासे भेटले बबलू? मंदार दाखवेल आपल्याला. आईला हे बघा किती आहे. बापरे चांगले आहे,
ए आता कचरा यायला लागले रे, पाणी वाढत निघाले. निघून दे, निघून दे.
भारी रे.
जो पण एकूण व्हावत ना तो पण जायचं नाही घरी.
ए
खाड्या पोटी गेला होता भावत.
कधीपासून मंदार मासे पकडतोय?
आताच अर्धाच झाला असेल आम्ही येऊन इथे.
हा
मेला अर्धा तास.
मग किती?
बोला आला.
हा, अर्धा तास. होय, इन बिन इन
हा बघा तन्मय दाखवतोय. हा आहे आमचा ऋग्वेद. हे होत आहे कुठेतरी. हे बघा मित्रांनो, हे किती वेळ, अर्धा तासात भेटले ना?
हो.
अर्धा तासात हे बघा एवढे मासे भेटले. दाखव सरळ. हे घाण काढ त्यातली.
हे धर ना.
अरे कचरा पाणी वाढलं ना.
हे बंटी बाबा युट्यूबला आधी टाकू नको, बापू बाबा बहीण बघतात तुझे व्हिडिओ.
हा वा बाप रे, एवढे मासे. आणि लाईफ बना तू का तेरी.
ए ते ना. अरे होय, जायला तुझं जा, मग समजेल.
थांब थांब, हे
येऊ मी, येऊ. चल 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 चल.
खाऊ नाही इथं. वाट याला घेऊन ये, जा. ये, ये, ये. गरज आहे आम्हाला, ये. काढ.
हे काढ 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 काढ
काढ, काढ. धाव्याला बघ आधी, ऐकून घ्या.
ऐकून बघ. हे खाली पडलं बघ.
बन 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 इयरफोन घालून बघ ना कशी असते पुढे.
अरे आणि ते फाटलं
मस्तपैकी आज रस्ता रस्ता होणार आहे.
भारी रे, एक नंबर बाबू. हा
काय शेंगा नाही.
हे बघ असा.
धाव धाव
खलाशी खलाशी ए खलाशी आला रे.
मामा,
हे इथं बघू नका रे, इथं कमी झाले.
चला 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 चला. कुठे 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 आहे कुठे आहे?
अरे ते खेळणार कशी?
तन्मय सांगेल कुठे मासे? हे बघा.
हा बाबा, याला दाखव याला. हे हा मासा दाखव, वेल मासा.
ए कौल्या कौल्या, ए कौल्या, जाम याला मेंटल. ए
अरे
अरे मेला इंडला आरचू.
लाव.
अरे पांड्याचा मासा तिकडे गेला, हे मेंटल आहे.
उचल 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 उचल.
राण्या.
अरे इथं कशाला उतारला लावल्या भेटला पाहिजे.
नाही ते काय थोडा
खावल्या भेटला राणे खोला नाही हो.
आहेत काय?
हे मंदार, हे मंदार, हे मंदार, हे मंदार, त्या साईडला पण तिकडे आडून जात आहे.
बघ जा तिकडे हर्षू उभा राहा.
हा बारका बारका मंदार बारका.
फॅन फॉलोईंग वाढली आहे मासे पकडायला. सगळे मासे पकडायला आलेत.
तू उंची उंची इकडे.
ए पडशील बाबू, भाऊ पडशील बाबू.
हाय कर, हाय कर, हाय कर व्हिडिओ, हाय कर रे, हाय कर, हाय कर व्हिडिओ, हाय कर.
हाय कर.
पाणी वाढलं मी येणं तर बघ हात लागलं कसलं हे पांड्याला.
हा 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 हा.
हे बघा,
ए थांबा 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 थांबा. ए मंदार, ए बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ किती आहे ते. ए अरे हे तान्या, तान्या, हे मासे बघ. अरे बघ सगळे इकडे आहेत. हे बघ, हे बघ, खाली बघ राणीया. हे बघ,
हे बघा मित्रांनो किती मासे आहेत.
ए
हे बघा.
ए मासे बघ, ए.
निघून गेले ते काय? अहो धरा ते तुम्हाला तरी. अरे हातात आहे, हातात.
ए, हे बघ, हे बघ, ए.
काय रे काय? अरे ते पोकार राहिली. गेलं तिकडे. हे काय होतं काय? अरे गेलं
नाही, ते
काय?
ते काय
कोई करू मासे असं नाही हो.
वाहून
आणि मला पावता येतं.
पुढे.
अहो ए हो बघा हो.
और हमारे बॅट्समैन यहाँ पे बीच मैदान में आ चुके हैं. आणि आमचे निकेतन सुर्वे आलेले आहेत. आता मासे पकडायला. जास्त मासे बघूया किती मासे भेटले अजून. किती भेटले हे बघा. ही चढणीचे मासे पकडण्याची वेगळीच मजा आहे. ही फक्त मजा कोकणामध्ये आहे. आबा, हा मळू बघ एवढा आहे.
अरे खवळा बघ, एवढा खवळा होता येडा आहे थोडं उडी टाकलं पुढे.
कोणी?
या ना वड्या वरून उडी टाकलं.
अहो आगे.
मग तुला
कुठे अबो अबो.
मंदार राणे.
चांगले पकडो राणे.
आडच पकडला रे.
दादा.
मला म्हणून फोन येणार नाही आहे. मला म्हणून येणार नाही. काल फोन कसा फोन केलास?
दाखव बबलू हातात. मळूची साईज बघा, मळूची साईज.
घाल काय? बघायला चल, बघायला चल.
कशाला भिजवलंस काय?
मला घे.
अरे एवढा मोठा छात्यात जावा कुठे?
ते बारक्या हातात एक मासा दे. ते बघा मासा पकडले.
खाली खाली वर आणि तिथं खाली पडलाय.
कोणाचा तो?
तिकडे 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 जावा जावा.
वा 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 वा, मासेच मासे.
मासं लय
खवळा एक पण नाही भेटला.
मासे.
एवढा होता.
व्हायरल. पुन्हा एकदा परत मैदानामध्ये.
तोच सरा तोच जोश घेऊन कमबॅक करायला निघालाय मंदार वागदरे.
हॅलो.
त्याची साथ द्याला ऋग्वेद नारकर, बबलू पवार.
नाही. हे असेल बघ, खवले असेल बघ.
ऐकलाय तो मंदार.
ए इथं राप, इथं राप, ए इथं राप मंदार.
ए बापिया, बापिया, ए बापिया, अरे जाशील लेंडका म्हणी.
काय? हा.
बबलू राण्याच्या, ए बबलू राणा पेवणी येत नाही, राणा खोळा इथं.
पडला. हे बघा, पुन्हा एकदा मित्रांनो मासे पकडतात आणि आहे मासे पकडण्याची टेक्निक बघा यांची.
अरे. हे मंदार धर.
आले आले आले, भरपूर आले, मोठे मोठे. कुठे?
खाली लाव, खाली लाव, खाली लाव, लाव खाली अजून. लाव, लाव, मी ढकलतो, थांब.
हे वरचे वरचे ढकल, वरचे ढकल.
ढकल, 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 चल. ढकल, उचल, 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 उचल. अरे उचल, अरे उचल.
तो आई जाऊ आडत भारी. दे वर, दे वर दे.
हे मंदार, एखादं वरनं वरनं हाकून दे, पाणी मोहनी गेला एवढा.
ए बोलू काढायचं, बोलू काढ काढ रे अंडे घे.
हे बघा, दाखव, हे दाखव.
हो आई जाऊला का ना असली एक वाटा निघाला तो, एक वाटा निघाला.
हे जाऊला खतरनाक सॉलिड. कचरा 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 बोलतो.
छोटेच आहे पण वाटा निघाला एक.
हे अर्ध रांडीच्या हे 200 आहेत.
हे घेऊन चल, हे घेऊन चल.
हा मोठा आहे.
मंदार तुम्हाला चौघाला चायनीज देतो. अरे आता मला फुकट देईल,
अले व.
नाही होते म्हणजे असं होते ते.
पाऊस कर देईल.
तुम्हाला कुठे गेला? हा बघा आमचा शुभम.
तर रांड्याचा कातकरी
कांडेवर कांडेवर कातकरी कातकरी बोरपी बापू सुद्धा भरपूर.
शुभम.
अरे राड्या काढतोय, काढतोय काढतोय.
अरे काढ मिळाला लवकर.
मासे बघ, मासे बघ, घे द्या बोलतात.
काढ रे. अरे काढ रे, हे काढ रे.
रांड्याची पलटी मारा, पलटी मारा.
हे लढायचे बरोबर आहे. तू का कुठं आहे? तू काढू आता गेंट
हा रांड्याचा दगडी मी करतो.
तो एक मासा आहे त्याच्यात,
मरून मी आहे घालून तिकडे जाऊन.
दोन आहे ते बघ. खावल्या आहे का खावल्या? हे बघ, हे बघ, उड्या मारताय.
अरे खुल्या पुढच्या लावून इकडे ह्याच्यात लाव. लाव खाली.
हे इथे दे, हे इथे दे.
छत्री दे, छत्री कुठे आहे? छत्री छत्री दे ना. अरे नाही वाडी.
ए चल ना मंदार रे.
चला आता, आता बस झालं. हे इथं पिचके आले, इथं पिचके आले, पिचके आले आहेत.
ए तो 200 रुपये होतो माशाचे.
हे बघ, हे बंटी साईज बघ,
हे चांगले
हे पिचकी बाई, पिचकी बाई,
साईज बघ, साईज बघ,
इबो पिचकी, इबो कसले इबो.
पिचकीची साईज बघ कसला आहे.
मंदार
सगळ्या पिचके आहेत, सगळ्या पिचके.
मी काय बोलतो, पिचक्या काढला म्हणून बबलून त्या पाण्यात एवढं काढ खायचं नाही ना.
टाइम देतो.
तर मित्रांनो आता बरं आपण बघूया किती मासे भेटलेत आणि आतापर्यंत किती मासे भेटलेत दाखव.
माशाचा काही हिशोब नाही.
भरपूर आहेत.
अनलिमिटेड.
घाट पड, घाट पड, घाट पड. येतील बघ खायला बरोबर.
त्यांचं दाखव हे मासे.
पिशी पिशवी घेऊन जातो अर्ध्या बार येतील बघ राणीच्या धावत.
जवळजवळ 1.5-2 किलो, 2 किलो.
मी घेऊन जातो.
ए, सोन्या करतात की रे?
हा होत वर. हे बघा मित्रांनो, किती मासे भेटले. हे बघा चढणीचे मासे पकडण्याची वेगळीच मजा.
ते पांडे चालले, पांडे.
थांब थांब, एवढा वेळ करतो. हे घाण काढायचे.
हेच काढलं रे त्यांनी.
मग कसं काढता मलू?
हे बघा.
मलू तो.
अहो एवढा आहे साईज बघ.
मामा, एक वाटा मला दे ना. चला मामा.
थांब थांब थांब, फोटो काढतो.
मामा, एक वाटा मला दे ना मामा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. चला.